हे देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंद्राची माया.
सर्वप्रथम मी या नवीन पनवेलच्या नगरीत आमच्या चिंतामणी राजाचं मनापासून स्वागत करतो आणि स्वागत करत असतानाच वर्षभर या राजाची वाट आमच्या नवीन पनवेलची जनता बघत असते आणि सारे पनवेलकर बघत असतात. मी एकच हे मागणं या गणरायाचरणी करेन की येणाऱ्या काळात माझ्या महिला भगिनींना सुरक्षित ठेवण्याचं काम आणि महिला सुरक्षिततेची पूर्णतः जबाबदारी गणरायांनी स्वीकारलेली आणि ही स्वीकारावी अशी मी नतमस्तक होऊन गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि खरोखर या ज्या घटना होत आहेत या घटना आपल्या भारतामध्ये होऊ नये यासाठी देखील माझ्या गणरायाचरणी प्रार्थना असणार.
दादा, भरपूर गोष्टी आहेत ज्या सरकारच्या विरोधात आहे. काय झालं सध्या सरकारला बुद्धी येण्यासाठी काय मागणी करा बाप्पाच्या चरणी?
तुम्हाला सांगतो, आपल्याकडे शेवटचा पर्याय हा बाप्पाचा असतो, त्यामुळे आता सगळ्यांकडनं अपेक्षा संपल्यात आणि त्या फक्त आणि फक्त बाप्पाकडेच राहिलेल्या.
आता आजपर्यंत सगळ्या गोष्टी आपल्याकडे, विरोधी पक्ष नेतृत्व देखील आपण पद भूषवलेलं आहे, भावी आमदार म्हणून आपल्याकडे बघतायत आणि बाप्पाच्या चरणी आपण काय प्रार्थना केली आहे?
नक्कीच काम करत राहिलेलो, काम करतच राहणार आणि त्याच्यामुळे गणपतीच्या नावात पनवेल उरणकरांना मनापासून शुभेच्छा.
नवीन पनवेलच्या परिसरामध्ये अत्यंत जल्लोषानं उत्साहानं साजरा होणारा एक गणेशोत्सव ही पनवेलचा राजा चिंतामणीची खरी ओळख. आणि आज आपण जी तरुणांची राळ या ठिकाणी बघताय, संपूर्ण नवीन पनवेलचे रस्ते तरुणाईनं भरलेले आहेत, हे मला वाटतं पनवेलचा राजा चिंतामणीचं खरं भांडवल आहे. ही तरुण मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय सुसंस्कृतपणे, अतिशय शिस्तीनं आणि अतिशय जल्लोषानं उत्साहात गणरायाचा हा उत्सव साजरा करत असतात. आणि खऱ्या अर्थानं विविध सांस्कृतिक उपक्रम, धार्मिक उपक्रम ह्या राजाच्या पेंडॉलमध्ये सातत्यानं चालत असतात. मी माझे सहकारी अश्विन असेल, मयूर असेल आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की गेल्या अनेक वर्ष वर्षाच्या सातत्यानं ह्या गणेशोत्सवाची महती आज पराकोटीला पोहोचलेली आहे. त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो की उत्तरोत्तर हा गणेशोत्सव असाच फळत फुलत राहावं आणि पनवेलचा राजा गणराया चिंतामणीच्या आशीर्वादानं ह्या सारा परिवार जो आहे तो सुखानं समृद्धीनं नांदो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो.
पावणारे हे आम्ही नाही, हे सगळे चिंतामणी भक्त बोलतात आणि सगळे चिंतामणी सेवक दरवर्षी वाढत जातात आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांच्यामुळे आज हा मंडळ टिकलाय आणि अशी साथ सगळे चिंतामणी सेवकांची साथ अशी आम्हाला लाभो हीच चिंतामणी चरणावर प्रार्थना करतो.
अ, मॅडम, हा आमचा पनवेलचा राजा चिंतामणीचा चौदावा वर्ष आहे आणि ही मूर्ती आम्ही अ, लालबाग परळवरून आणलेली आहे. कुणाल डिंगोलकर यांनी ही मूर्ती साकारलेली आहे आणि ब- हे सगळं सगळं चिंतामणी सेवकांची मेहनत आहे आणि सगळ्या नागरिकांचा आम्हाला जो आधार आहे त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. पनवेल नगरी पूर्ण अ, इकडे अ, येते आणि बाप्पाचं दर्शन घ्यायला अ, म्हणजे खूप मजा करायला अ, सज्ज असते. त्यात या वर्षी आपण अ, स- सगळ्यात मेन रोजगार मेळावा लावलेला आहे, कारण आताची परिस्थिती बघता अ, सध्या रोजगाराची खूप अ, अ, कमी आहे, त्यावेळी आम्ही रोजगार मेळावा अ, साकारलेला आहे.
अजून मुलांसाठी किंवा महिलांसाठी काय कार्यक्रम होणार आहेत का?
महिलांसाठी आणि अ, अ, मुलांसाठी जे अ, विविध कार्यक्रम होतात, तसेच अ, म, इथे I I I camp लागतात, तसेच पूर्ण हेल्थ हेल्थ चेकअपचे कॅम्प लागतात.
अ, प्रीतम अ, प्रीतम जनार्दन म्हात्रे हे आमचे आधारस्तंभ आहेत. ते दरवेळी आम्हाला खूप सहकार्य करतात आणि अ, ते पण आम आमच्यात अ, या जल्लोषामध्ये अ, दरवर्षी ते अ, हे करतात. हो, ब्लड डोनेशनचं काम पण यावर्षी आहे.
हा किती
सगळ्यांनी चिंतामणीचं दर्शन घ्यावं आणि सर्वांनी आपल्या हेल्थची काळजी घ्यावी. जसं तुम्ही सगळ्या गोष्टींनी मजा करता, तर मेन आपली हेल्थ आहे. जर हेल्थ असेल तर आपण आपण आहोत, जर हेल्थ नसेल तर आपण काहीच नाही.
मंडळाचा हा चौदा वर्ष आहे. आ, तुम्ही तर बघितलं असाल की काय प्रमाणे सगळे चिंतामणी भक्त आतुरतेने चिंतामणी बाप्पांचा वाट पाहत होते. त्यात या दरवर्षी जल्लोषातच आपला आगमन असतो. याही वर्षी आम्ही आमच्या चिंतामणीला जल्लोषात त्यांचं आगमन केलं आहे आणि नेहमी पुढच्या वर्षी पण असंच ही जल्लोष. ते रहिवासी आहे त्यांनी आम्हाला लय सहकार्य केला आणि पोलीस प्रशासन, खांदेश्वर पोलीस स्टेशन, महानगरपालिका ज्यांनी आम्हाला म्हणजे दिवस रात्र करून झाडांच्या छाटणीपासून रस्त्याच्या कामापासून म्हणजे एक ब- अतिशय चांगलं काम केलं महानगरपालिकेने, पनवेल महानगरपालिकेने. याचं आम्हाला कौतुक वाटतं की आम्ही या महानगरपालिकेत राहतो. किती कार्यक्रम म्हणजे अ, त्याच्यात आपण ब्लड ब्लड चेकअप कॅम्प ठेवलाय, ईसीजी चेकअप ठेवलाय, मग झुंझुनवाले I hospital तर्फे I checkup camp असतो. त्यात अ, एक बोल कन्सेशन असतो मोतीबिंदूसाठी ऑपरेशन साठी आमच्या मंडळातर्फे त्यांना कन्सेशन देण्यात येणार आहे, ज्यांना म्हणजे मोतीबिंदूला ऑपरेशन करण्यात येणार आहे. नागरिकांना एवढंच आवाहन करेन मी की या दहा दिवसात नक्की तुम्ही चिंतामणीच्या दर्शन घ्यायला नक्की यावे. या दहा दिवसात जे काय कार्यक्रम होईल ते तुम्हाला नक्कीच आवडेल, मनापासून आवडेल. आणि महिलांसाठी देखील आम्ही वेगवेगळे कार्यक्रम ठेवले, हळदी कुंकू समारंभ आणि मग संगीत खुर्ची, एक चांगला प्रतिसाद भेटेल त्यांना.
एक शेवटचा प्रश्न.
पाचा म्हणजे आता हेच प्रार्थना करेन की आत्ताच्या सद्य परिस्थिती बघितला की सगळे काही काही केस चालू आहे, आता बलात्काराचे खूप प्रकरण चालू केलं चालू आहे. तर मी सरकारला एकच विनंती करतो की तुम्ही बहीण बहिणीचे योजना जे काढल्या आहेत त्या देण्यापेक्षा तुम्ही एक सुरक्षा बहिणीचा एक योजना काढा, जेणेकरून सगळे महिला आणि जेणेकरून आमची बहीण सुरक्षित राहावे.